Kolhapur शहरातील चार मोठ्या मिळकतींची कर आकारणी कमी करून सदतीस कोटी पन्नास लाख रुपयांच्या घोटाळ्यात तत्कालीन कर निर्धारक संजय भोसले दोषी ठरल्याचा आरोप भूपाल शेटे यांनी केलाय. याबाबत कारवाई व्हावी या मागणीसाठी सातत्यानं पाठपुरावा केल्यानं या प्रकरणी नव्वद दिवसाच्या आत चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी दिले होते. मात्र सहा महिने झाले तरी घोटाळ्याचा अहवाल पूर्ण झालेला नाही. त्यामुळे अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त आणि कर निर्धारकांवर निलंबनाची कारवाई करावी अशी मागणी माजी नगरसेवक भूपाल शेटे यांनी महापालिका प्रशासकांकडे निवेदनाद्वारे केली आहे.
Kolhapur आतील I D B I bank, Komal hospital, Star Bazaar, Big Bazaar, Domino Pizza आणि स्टेट बँक ऑफ इंडिया या मिळकतींचा घरफाळा कमी दाखवलाय. प्रत्यक्षात कुळ वापर असताना मालक वापर दाखवलाय. भाडे करारापेक्षा अत्यंत कमी भाडं आकारणं, बँक असताना गोडाऊन दाखवून महापालिकेमध्ये सुमारे सदतीस कोटी पन्नास लाख रुपयांचा घोटाळा झाल्याचा आरोप माजी नगरसेवक भूपाल शेटे यांनी केलाय. हा घोटाळा तत्कालीन कर निर्धारक आणि निलंबित असलेले संजय भोसले यांनी केल्याचं स्पष्ट झालं असून त्यांना वेळोवेळी तत्कालीन प्रशासक डॉक्टर कादंबरी बलकवडे यांनी कारणे दाखवा नोटिसा दिल्या आहेत. मात्र प्रशासन दबावाखाली भोसले यांच्यावर कारवाई करत नाही असा आरोप शेटे यांनी केलाय. शेटे यांनी सतत पाठपुरावा केल्यानं घरफाळा घोटाळ्याबाबत सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त पंडित पाटील आणि कर निर्धारक सुधाकर चल्लावाड या तिघांची चौकशी समिती प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी नेमली होती. त्रिसदस्यीय समितीनं नव्वद दिवसांच्या आत चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिले होते. पण चौकशी समिती नेमून सहा महिन्यांचा कालावधी झाला तरी अहवाल तयार झालेला नाही. त्यामुळं अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त आणि कर निर्धारकांवर निलंबनाची कारवाई करावी, तसंच संजय भोसले यांच्यावर सदतीस कोटी पन्नास लाख रुपयांच्या घरफाळा नुकसानीबाबत पंधरा दिवसात गुन्हा नोंद करावा या मागणीचं निवेदन भूपाल शेटे यांनी प्रशासक के मंजुलक्ष्मी यांना सादर केलंय. प्रशासनानं कारवाई केली नाही तर उच्च न्यायालयात दावा दाखल करण्याचा इशारा शेटे यांनी दिलाय.